मित्रांनो, यांची चांगली लढत बघायला भेटली. मी इथपर्यंत यायच्या तेही वरती भरून मोकाट झाले. तर मी विचारतो, हे बैल कुठलं आहे नंदी आपलं? तर भाऊ सांग, हे नंदी कुठले आहेत?
सरळगाव वडवली.
सरळगाव वडवली. तर आजचं म्हणजे नियोजन कशामुळे तुम्ही केलता? हा,
नाही, आज नेहमीप्रमाणे 1 तारीख असल्याने आमचा औषध अड्डा असतो असतो, त्यामुळं आम्ही नेहमीच येत असतो.
तुमचा वाढदिवस आहे असं मी ऐकलंय. तुमचा वाढदिवस आहे ना?
नाही, माझा बड्डे तर आहेच, पण आम्हाला
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा भाऊ. भाऊ, तुमचं नाव आणि परिचय द्या.
मी शरद शिंगोळे.
हा,
आम्ही पहिल्यापासून 1 तारखेला बैल असोत नसोत, पण 1 तारखेचा अड्डा सोडतच नाही मुलं.
तर आजचा आपला 1 मे महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन आहे, त्याच्या निमित्त भव्य बैलगाडा शर्यत उसाटणे अड्ड्यात आपल्याला बघायला भेटल्या. आणि आजचा आपला म्हणजे नंदीचं नाव काय?
एक नंद्या आणि एक सुलतान आहे.
याचं नाव पण नंद्या आणि सुलतान. तर यांचा पायरा वगैरे कसा जुलून का का घरचंच होईल?
नाही, गाडी घरची आहे, पण आज नंद्याला पायरा केला होता.
हा, नंद्याला पायरा घ्यायला होता. कुठला?
काकडवालचा राजा होता.
काकडवारचा राजा. आणि आपली विरुद्ध गाडी कुठली होती?
शिवाजीनगर पनवेलची गाडी होती.
तर आपली गाडी डावी साईडून विन झाली का उजवी साईडून?
डाव्या साईडने विन झाली.
हा, डावी साईड.
डावी साईड.
मी तिथे म्हणजे असं जास्त बघायलाच भेटले ना, मी डायरेक्ट इकडे आलो. आणि आपला नंदी जास्तीत जास्त कोणत्या साईडून बोलतो? डावी, उजवी,
डावीनच पलतो, उजवीनं पलतो, डाव्या साईडला गाडी आणि आतून पलतो.
पब्लिक आतून बोलतो. आणि आपला आजचा सुट्टी मेकर कोण होता भाऊ?
नाही, मी स्वतःच होतो.
तुम्ही स्वतः. आज सगळं तुम्ही स्वतःच नियोजन करता, चांगली गोष्ट आहे. चला दादा, चांगली माहिती दिली.
एक आमचा एक योगेश भाऊ होता, परेश अण्णा होता, हा होता, सगळं मित्रपरिवार होता.
हा, यो पण का? हा, नियोजन सगळं तुम्हीच केला ना.
सगळं केलं.
पुढचं नियोजन काय भाऊ?
करू आता चांगला.
हा, उद्याचा वगैरे तिकडं नाही ना होणार?
नाही नाही, उद्या कसा होईल लगेच, गरम आहे सगळं आहे, उद्या नाही होणार.
हा, चल भाऊ, चांगली माहिती दिली. पुढचा गुलाल सुद्धा तुमचा असाच होत राहणार. हा भाऊ खूप खूप खुश दिसतो. आता बालदी भेटले, त्या बालदीन घरी जाऊन पहिले आंघोळ जाऊ, अख्खं धुलीन केस भरले ना तुझं.